अ, पण तरीसुद्धा ह्या वयात सुद्धा तिने मला पाहिलं होतं. त्यामुळे तिला बघता क्षणी आधी तिने प्रचंड अ, कौतुक वाटलं तिला की किती जवळपास जाणारा माझा चेहरा ए आयनी बनवला आहे आणि त्या सगळ्या तंत्रज्ञांनी बनवला आहे. त्यामुळे भयंकर खुश होती. माझी मुलं एक्सायटेड होती की अरे बापरे, बाबा असं दिसत होता कॉलेजमध्ये. एका पॉईंटला आपल्याला खूप शहाण्यासारखं वागायला लागतं. अ, समाजात गेल्यानंतर स्क्रीनवरती तुम्ही कॅरेक्टरच्या माध्यमातून वेडेपणा करू शकता, पण अ, समाजात गेल्यानंतर खूप अ, शहाण्यासारखं वागायला लागतं, कारण सगळ्या बाजूनी तुमची परीक्षा होत असते.
कशी आहेस मैत्रिणी? तुझी माझी हक्काची मैत्रीण मज्जा पिंकची मी चित्राली नेहमी मैत्रिणींना भेटत असते. आज जरा वेगळेपण करूया आणि मित्राला भेटूया असं मला वाटलं आणि हक्काचाच आहे तो खरं तर. अ, प्रेमाने आम्ही सगळे त्याला सुबोध दादा, सुबोध सर असं सगळं म्हणत असतो. सो त्या हक्कानेच आज भेटतोय, कारण काय तो आपल्याला नव्याने भेटणार आहे, नव्या मालिकेतून भेटणार आहे आणि पाहता क्षणी पुन्हा तुझ्या प्रेमात अनेक जणी पडल्याच असतील. सो काय रिॲक्शन्स येत आहेत?
मस्त वाटतंय आयुष्याच्या या टप्प्यावरती असं काहीतरी वेगळं करायला मिळतंय. म्हणजे मीच मला पुन्हा नव्याने भेटतोय माझ्या सुरुवातीच्या काळातल्या, त्यामुळे अ, भारी वाटतंय आपलं पुन्हा एकदा जुनं रूप बघताना, अ, एक वेगळी व्यक्तिरेखा साकारताना, एक वेगळ्या नवीन मालिकेत, अ, सोनी मराठीवरची पहिली मालिका, नवीन चॅनल, नवीन मालिका, नवीन व्यक्तिरेखा, एका नवीन अ, प्रयोगशील मालिकेतला हा पहिला अ, प्रयत्न आणि जगामध्ये पहिल्यांदा यायचं तंत्रज्ञान वापरून तयार झालेली मालिका, असं सगळंच खूप नवीन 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 आहे. त्यामुळे I am happy.
खूप कमेंट्स येत आहेत आणि खूप जणी त्या अ, माहीच्या प्रेमात पुन्हा पुन्हा पडतायत, पुन्हा कॉलेजला जावंसं वाटतंय. अ, तू आणि मंजिरी अ, तिथेच कुठेतरी हे सगळं खुललं आणि सगळं मंजिरीने जेव्हा पहिल्यांदा त्या माहीला पाहिलं तेव्हा पुन्हा तुम्ही सुद्धा जुन्या दिवसात गेलात का आणि हम अ, हमखास एखादा कुठला तरी किस्सा आठवलाच का?
मंजिरीने खरं तर त्याच्याही आधी मला पाहिलं होतं शाळेत असताना.
हो हो हा या राईट.
त्यामुळे अ, कॉलेजमध्ये असताना ती कॅनडाला होती, मी इकडे होतो आणि अ, तिची जागा नाटकाने भरून काढली. अ, पण तरीसुद्धा ह्या वयात सुद्धा तिने मला पाहिलं होतं. त्यामुळे तिला बघता क्षणी आधी तिने प्रचंड अ, कौतुक वाटलं तिला की किती जवळपास जाणारा माझा चेहरा ए आयनी बनवला आहे आणि त्या सगळ्या तंत्रज्ञांनी बनवला आहे. त्यामुळे भयंकर खुश होती. माझी मुलं एक्सायटेड होती की अरे बापरे, बाबा असं दिसत होता कॉलेजमध्ये. आई वडिलांनाही खूप आनंद झाला. त्यामुळे एक अ, घरी पण उत्सुकता आहे की कधीपासून मालिका सुरू होते आणि अ, ती गोष्ट कशी पुढे जाणार आहे, नेमकं माही याच्यात कशा पद्धतीने असणार आहे, या सगळ्या गोष्टींची उत्सुकता आहे.
माही टू अभिमन्यू सर हे ट्रान्झिशन खूप वेगळं आहे आणि कॅरेक्टर तर बदलतंच, पर्सनॅलिटीज चेंज होतात. जेव्हा अ, तू हा माहीला बघितलास आणि आत्ताचा subodh bhave जो आहे त्यातही ट्रान्झिशन झालंय?
खूप आहे, खूप आहे, प्रचंड ट्रान्झिशन आहे. पण कॉलेजपासून मला असं वाटतं की नाटक आयुष्यात आलं आणि मी जास्तीत जास्त आत्ता जसं आहे तसं व्हायला लागलो. कॉलेजमध्ये नाटक यायच्या अगोदरचा मी असा होतो,
अ, त्या त्या वयात माहीसारखी भूमिका करायला आवडली because तुला आम्ही पाहिलंय, पण ही अशी इतकी बबली, हा म्हणजे आवडली असती का तेव्हा करायला?
कधीच नाही आली, कधीच नाही आली माझ्या वाट्याला. आवडली असती पण त्या वयात असताना माझ्या वाट्याला कधीच नाही आली.
या वयात ते जगता येत आहे, या त्या टेक्नॉलॉजीमुळे जगता येत आहे.
या वयात जगतायत.
एक नवीन मालिका आहे, एक नवीन अ, तरुणी सोबत आहे. सो हे सगळं जेव्हा आता सुरू होतंय, हा प्रवास जेव्हा सुरू होतोय, तू स्वतःला कशा नव्याने भेटतोस?
अ, अनेक आपलेच आपलेच अनेक एक्सप्रेशन्स जे असतात जे आपल्याला कदाचित आठवत नसतात, विस-, आपण विसरून गेलेलो असतो, ते एक्सप्रेशन्स पुन्हा एकदा नव्याने सापडतात माहीमच्या माध्यमातून. कारण एका पॉइंटला आपल्याला खूप शहाण्यासारखं वागायला लागतं. अ, समाजात गेल्यानंतर स्क्रीनवरती तुम्ही कॅरेक्टरच्या माध्यमातून वेडेपणा करू शकता, पण अ, समाजात गेल्यानंतर खूप अ, शहाण्यासारखं वागायला लागतं, कारण सगळ्या बाजूनी तुमची परीक्षा होत असते. अ, त्यामुळे अ, नकळत एक, एक दडपण नाही म्हणणार मी, एक तुम्ही स्वतःला चौकटीत बंदिस्त करून घेता. त्याच्या पलीकडे तुम्ही, अ, फार रिॲक्ट व्हायला जात नाही, कुठल्याही गोष्टीचा, अ, अतिरेक तुम्ही करत नाही. पण माहीच्या बाबतीत करत असताना तो कॉलेजमधला आहे, त्याची ना ओळख ना पाळख, तो आत्ता शिकतोय, त्याला कुठल्याच गोष्टींचं बंधन नाही आहे. अशा काळातली काही एक्सप्रेशन पुन्हा एकदा तुम्हाला नव्याने सापडतात की जेव्हा ती तुम्ही पूर्णपणे विसरून गेलेला असता, कप्प्यात बंद करून टाकलेले असतात, आणि ती कदाचित एक्सप्रेशन तुम्हाला, अ, काम करत असताना, अभिनय करत असताना खूप गरजेची असतात. ज्याला आपण म्हणतो की कुठली इनिबिशन्स नसताना तुम्ही काम करणं, कुठल्याही गोष्टींची पर्वा न करता काम करणं हे ॲक्टरसाठी खूप गरजेचं असतं. आणि ते कदाचित माही माझ्या आयुष्यात पुन्हा एकदा नव्याने घेऊन येतोय.
क्या बात आहे. अ, त्याच निमित्ताने ए आय तंत्रज्ञ आहे म्हणून तूच तुझा तो चेहरा आम्हाला दिसतोय. समजा ते नसतं आणि ही मालिका ह्याचा जो गाभा आहे तो तसाच असता, तर कुठल्या अभिनेत्याने तुझी ती भूमिका करावी असं तुला वाटतं?
अरे मला तर, अ, माझं, मला तर माझे सगळेच लाडके ॲक्टर आहेत. अमेय पण आहे, ललित पण आहे, अ, वि-, आपला वैभव तत्ववादी पण आहे, प्रसाद जवादे पण आहे, सगळेच उत्तम काम करणार आहेत. कोणी केलं असतं तरी त्यांनी उत्तमच केलं असतं. त्यामुळे माझ्या इच्छेवरती काही नाही, त्यांच्या इच्छेवरती आहे की ते, ते तयार होतील का.
नक्कीच. जाता जाता पुन्हा आता तर प्रवास सुरू होतोय, पुन्हा पुन्हा नव्याने भेटणारच आहोत तुला, पण जाता जाता आयुष्यात प्रत्येक टप्प्यात ती आपल्याला नव्याने भेटतच असते. तीन टप्पे फार महत्त्वाचे असतात. एक तर आपलं बालपण, मग आपण जेव्हा तरुणपणात टीनेज जे असतं आणि मग थोडं प्रगल्भ होत जे आपण आपलं करिअरला लागतो. या तीन टप्प्यात आयुष्यातली ती कशी आणि कोण होती जी तुला भेटत गेली आणि ज्याच्यामुळे आज तू घडलायस असं तुला वाटतं?
माझी आई आणि माझी बायको या दोघीच आहेत. अ, कारण, अ, आईने जन्म दिला आणि मंजिरी मला शाळेपासून माझ्या आयुष्यात आहे, त्याच्यामुळे ह्या दोघीच आहेत माझ्या आयुष्यात खऱ्या अर्थाने लॉंग लास्टिंग स्त्रिया, हा, ज्या, आणि माझी मुलगी नाही आहे त्यामुळे, नाही तर मी मुलीचं नाही हवं असतं, पण, अ, या दोघीच आहेत, अ, ज्यांनी प्रत्येक टप्प्यावरती मला बघितलंय आणि प्रत्येक टप्प्यावरती त्या दोघींचं तितकंच मोठं कॉन्ट्रीब्युशन आहे.
नक्कीच.
अ, यासाठी खूप खूप शुभेच्छा. पण जाता जाता प्रत्येक मैत्रीण आहे आज ती तुला हक्काने अ, पाहत असते, तुझ्या सगळ्या भूमिका पाहत असते, त्यांना जाता जाता मैत्रीपर काही सांगायचं असेल तर काय?
काही सांगणार नाही. तुम्ही अ, स्त्रीच्या जन्माला आलात याचा पहिल्यांदा अभिमान बाळगा. तुम्हाला शक्य नाही अशी जगातली एकही गोष्ट नाही. त्यामुळे अ, ज्या गोष्टीत तुम्हाला आनंद वाटतो, ज्या गोष्टीत तुम्हाला काम करावं असं वाटतं, त्या गोष्टीत संपूर्णपणे झोकून देऊन आणि स्वतःवरती विश्वास ठेवून काम करा.
Thank you so much. पुन्हा पुन्हा भेटूस. Thank you.
Thank you.